महाराष्ट्र देशा म्हणून जे पुस्तक प्रकाशित केलं होतं, तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल की मी एरियल फोटोग्राफी केली होती आणि माझ्या फोटोग्राफीचा विषय छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले हाच होता. आणि त्यामागचा हेतू मी दाखवण्याचा प्रयत्न करत होतो की भूगोल आणि इतिहास यांची सांगड कशी त्यावेळेला घातली गेली, तेव्हाचे दिवस, तेव्हाचा काळ हा कसा होता आणि त्याही काळामध्ये आपल्या छत्रपतींनी अवघड ठिकाणी दुर्गम भागामध्ये दुर्गम किल्ल्यांवर, गडांवरती किल्ले बांधून कसं स्वराज्य स्थापन केलं हे कल्पनेच्या पलीकडचं आहे. आता युनेस्कोनी सुद्धा त्याला एक दर्जा दिलेला आहे. तो दर्जा टिकवणं आणि त्या गडकिल्ल्यांचं संवर्धन करणं हे सरकारचं तर आहेच, पण आपल्या सगळ्यांचं एक कर्तव्य आहे. या निमित्ताने मला आणखीन एक उल्लेख करावासा वाटतो, तो म्हणजे हिरोजी इंदुलकर, ज्यांनी रायगडाचं बांधकाम हे त्यांच्या आधिपत्याखाली झालं. आणखीन काही किल्ले, म्हणजे माझ्या ऐकिवात आलं की सिंधुदुर्ग असेल किंवा प्रतापगड असेल, आणखीनही काही किल्ले असू शकतात. त्या हिरोजी इंदुलकरांनी, म्हणजे आपण जर का रायगडावरती गेलो तर तिथे छत्रपती शिवरायांची समाधी आहे, जगदीश्वराचं मंदिर आहे आणि खाली एक पाटी आहे, त्या पाटीवरती असं कोरलं आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. म्हणजे ह्या सगळ्या आपण इतिहासात ऐकलेल्या गोष्टी आहेत की ते सगळं बांधकाम त्यांनी रायगड बांधल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या म्हणजे खुश झाले आणि त्यांना विचारलं, हिरोजी काय पाहिजे तुला? ते बोलले, काही नको, मला तुमच्या सेवेची संधी देत राहा, मी तुमच्या सेवेला कधीही बोला, मी तत्पर आहे. म्हणजे तेव्हा असे निष्ठावंत मावळे होते आणि आज युनेस्कोने तो एक दर्जा दिला आहे म्हणून नाही, तर त्याची जी महानता आहे ती कायम होती आणि राहील.
उद्धवजी, बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचं पहिल्या टप्प्याचं काम जवळपास पूर्ण होत आलेलं आहे. दुसऱ्या टप्प्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे. मात्र जी माहिती मिळते त्यानुसार निधी अभावी काही कामं रखडली आहेत.
निधी नाही, काही तांत्रिक बाबी आहेत. मला असं वाटतं याच्यावरती मुख्यमंत्री जास्त चांगल्या पद्धतीने स्पष्टीकरण देऊ शकतील.
त्याचबरोबर आज सुप्रीम कोर्टामध्ये चिन्हाच्या संदर्भात एक दिलासादायक बाब होती आणि की ऑगस्टमध्ये आम्ही संपूर्ण केसचा निकाल देणार आहोत.
ऑगस्टमध्ये निकाल देणार असतील तर नक्कीच एक समाधानकारक गोष्ट आहे. आणि शेवटची एक आशा आमची सर्वोच्च न्यायालयच आहे, जिथे ह्या चोरीच्या प्रकरणाचा न्यायनिवाडा होईल. कारण आज जे आमचं चिन्ह चोरले गेले, मी नेहमी सांगतो की कदाचित किंवा आहे निवडणूक आयोगाला निवडणुकीचं चिन्ह देण्याचा अधिकार आहे, मात्र पक्षाचं नाव बदलण्याचा अधिकार नाही. तो निवडणूक आयोगाचा अधिकार नक्कीच नाही आहे. कोणाचं नाव उचलून दुसऱ्याला द्यायचं हा निवडणूक आयोगाचा अधिकार नाहीच आहे, असूच शकत नाही आणि तो आम्ही मान्य करत नाही. हा निवडणूक आयोगाचा अधिकारच नाही की नाव एखाद्या पक्षाचं नाव उचलून दुसऱ्याला दुसऱ्या कोणत्याही येरागाबाळाला द्यायचं, हे निवडणूक आयुक्ताचं कार्यक्षेत्र किंवा त्याचं क्षेत्रच नाही आहे. ते निवडणूक निशाणी ठीक आहे, त्याच्याबद्दलही केस सुरू आहे, पण नाव तर आम्ही त्यांचा अधिकार मानतच नाही, मानू शकत नाही, मानतच नाही.
उद्धवजी, इंडिया नेमकं काय काय चाललंय अशा
मगाशी तुम्ही आलात तेव्हा मी अनौपचारिक सगळं बोललेलो आहे. त्याच्यामुळे वेगळं काय असेल तर बोला.
नाही,
बैठक होनी चाहिए क्या उद्धव जी?
पण बैठक झाली पाहिजे का?
बैठक होनी चाहिए क्या?
लोकसभा निवडणूक झाल्यानंतर, लोकसभा निवडणूक झाल्यानंतर, लोकसभा निवडणूक झाल्या.
मैं बिहार चुनाव से पहले, उद्धव जी, बिहार चुनाव से पहले बैठक होनी चाहिए क्या? क्योंकि
क्यों नहीं? लोकसभा चुनाव के बाद इंडिया आघाड़ी की मीटिंग नहीं हुई है. मैं तो चाहता हूं कि जल्द से जल्द वो हो जाए और बिहार के चुनाव आ रहे हैं, बाकी भी अन्य राज्यों में चुनाव आ जाएंगे. हमारे यहाँ भी जो म्यूनसिपैलिटीज़ है, जिला परिषद है, उनके भी चुनाव आ जाएंगे, तो मीटिंग तो होनी चाहिए.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.